नमस्कार मंडळी पैठण नगरपालिकेच्या इतिहासात इलेक्शन नगर प्रत्यक्ष आणि नगरपालिकेच्या नगर इतर सदस्यांची पुढे जाण्याचा ही इलेक्शन काही विचित्र वळणावर येऊन पोचलेली आहे कारण काही काय असताना प्रशासकीय कारणामुळे पुढे गेले असं समजतय उद्या कदाचित आम्ही त्याला रेट पिटिशनला करून चॅलेंज देण्याचा प्रयत्न करणार आहोतच परंतु आज इलेक्शन कमिशनला स्टेट इलेक्शन कमिशनला आपण कळवलेलं आहे की आज या जिल्ह्यात महाबळेश्वर आणि फलटण बाकीचे बाकीच्या इलेक्शन्स होऊन जाणार आहेत तीन तारखेला त्याचे निकाल लागणार आहेत आणि या निकालांचा परिणाम आमच्या इलेक्शनवर होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने लोकसभेचे इलेक्शन असते विधानसभेचे इलेक्शन जर टप्प्याटप्प्याने होणार असेल तर निकाल बाकी एकाच दिवशी निघतात त्याच पद्धतीने या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर बाकीच्या नगरपालिकेचे निकाल हे राखून ठेवावेत हो या निमित्ताने कार्य करणाऱ्यांना कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्या सगळ्याला वाटेल की अजून दहा दिवस कसं करायचं खोल ताकदीने दहा दिवस पुढे जरी गेलं तरी आपल्याला प्रेशराला लागायचं आहे कंटाळायचं नाही जी काही यंत्रणा आत्तापर्यंत उभं राहिली जे काही वातावरण झालं ते टिकवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे तेव्हा उमेद हारू नका विजय आपला आहे नमस्कार था। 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 आता आपण सगळेजण प्रांत ऑफिसला जायचंय प्रांताधिकारी मॅडमला आपण सगळेजण निवेदन देणार आहोत आता सगळ्या उमेदवारांनी निवेदनावरती सहाय्या केलेल्या आहेत रेट वरती पण आपण लागली